चांदवड तालुक्याला हादरवून टाकणारी एक अत्यंत दुःखद घटना दिघवद शिवार आणि काजीसांगवी येथील इनाम वस्तीजवळ घडली आहे. एका 34 वर्षीय पित्याने आपल्या दोन निष्पाप मुलांसह विहिरीत उडी घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. सकाळी 8:30च्या दरम्यान घडलेली या दुर्घटनेत 4 वर्षाचा प्रज्वल हिरे, 10 वर्षांची प्रज्ञा आणि तिचे वडील दौलत रामभाऊ हिरे, वय वर्षे 34, यांचा मृत्यू झाला आहे. हृदय पिळवटवून टाकणाऱ्या दृश्याने उपस्थितांचे मन हेलावले. संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. चिमुकल्यांचे मृतदेह पाहता डोळ्यात अश्रू आले आणि या घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ तातडीनं सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थ, पोलीस आणि तातडीनं पाचारण करण्यात आलेल्या रायपूर येथील स्कुबा जवान यांनी विहिरीतील पाण्यात शोधकार्य सुरू केले. अखेरीस तिघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. आपल्यासमोर बागडणाऱ्या लहानग्या प्रज्वल आणि प्रज्ञा यांचे मृतदेह पाहताच उपस्थितांच्या भावनांचा बांध फुटला. उपस्थितांसह बचाव कार्यात सहभागी असलेल्यांचे मन हेलावले. अनेकांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. ही दृश्य एवढी हृदयस्पर्शी होती की ती पाहणारा प्रत्येक जण सुन्न झाला होता. आत्महत्येचे कारण अस्पष्ट आहे. पोलिसांकडून तपास सुरू आहे. दौलत हिरे यांनी एवढे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्रामुख्याने आर्थिक विवंचना किंवा कौटुंबिक ताणतणाव यापैकी एखादे कारण असावे असा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी तीनही मृतदेह पुढील शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे पाठवले आहेत. या अत्यंत संवेदनशील प्रकरणाचा पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशनकडून सुरू असून आत्महत्येमागील नेमके कारण शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.